अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय लोकनाटिका स्पर्धेत सोलापूरच्या वैभव नाट्यसंस्थेने प्रथम पुरस्कार मिळवला व रंगसाधक पुरस्काराने छत्रपती संभाजीनगर येथील प्राध्यापक दिलीप घारे यांना सन्मानित करण्यात आले. मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन प्रमुख पाहुणे हास्य जत्राचे सचिन गोस्वामी यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आले असून क्रीडाप्रमाणे नाट्यक्षेत्रात सुद्धा नोकरी आणि प्रवेश प्रक्रियेत आरक्षण आवश्यक असल्याचे मत महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत यांनी मांडले, असे अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष किरण लोंढे यांनी सांगितले. कोणत्याही क्षेत्रामध्ये शिक्षण घेत असताना आपण आपली अंगभूत कला जपणे गरजेचे असते. शिक्षक हे पुस्तकी ज्ञान शिकवतात, पण अंगभूत कला विकसित करणे हे आपले कर्तव्य असते. जे शिक्षक पुस्तकी ज्ञानाबरोबरच प्रॅक्टिकली ज्ञान देऊन विद्यार्थी घडवतो तोच खरा शिक्षक असतो. कला ही माणसाला आनंद आणि समाधान देते, त्यामुळे कलाकार माणूस प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवतो, असे मत लेखक व दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी व्यक्त केले. नाट्यप्रशिक्षक, दिग्दर्शक, कलाकार डॉक्टर प्रदीप घारे यांना रंगसाधक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सत्कार समारंभाप्रसंगी गोस्वामी बोलत होते. प्रास्ताविक ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी केले. पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, स्मृतिचिन्ह, रोख 11,000 रुपये, शाल, श्रीफळ असे होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर दिलीप घारे म्हणाले, कलेने माणूस परिपक्व होतो. कला माणसाला विशिष्ट अशा उंचीवर नेते. मी कोण आहे याचा शोध रंगभूमीवर आल्यावर लागतो. कलाकार हा त्याच्या धुंदीमध्ये जगणारा असतो, म्हणून अनेकदा इतरांना तो विक्षिप्त वाटतो. कलाकाराला गर्दी आवडते, पण त्याला गर्दीचा भाग व्हायला आवडत नाही. तो नेहमी त्याचे वेगळेपण जपत असतो. आपला व्यवसाय आणि छंद यांची सांगड ज्या कलाकाराला घालता आली तोच कलेचा आणि जीवनाचा खरा आनंद लुटतो. यावेळी महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत, हास्य जत्रा फेम कलाकार सचिन गावडे, प्रवीण डाळिंबकर, प्राध्यापक अशोक निंबर्गी, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, ज्येष्ठ रंगकर्मी विद्या काळे, विजय साळुंखे, अविनाश गोडसे, डॉक्टर केदारनाथ काळवणे, मिलिंद हिंगमिरे, अमित रोडगे, दत्ता गायकवाड, सुमित फुलमामडी, गोवर्धन कमटम, प्रशांत बडवे, कृष्णकांत चव्हाण, प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर व अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष किरण लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. वैभवदीप नाट्यसंस्थेची मुलाखत प्रथम क्रमांक. लघुनाट्यका स्पर्धेत सोलापुरातील वैभवदीप या नाट्यसंस्थेची मुलाखत या लघुनाटिकेने प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय नाट्यालय सोलापूर, तृतीय नाट्य परिषद शाखा लातूर, उत्कृष्ट दिग्दर्शक दीपक शिंदे, द्वितीय विजय मस्के, तृतीय आर्यन गिरवलकर. लेखन प्रथम अभिजित केंगार, द्वितीय प्रतीक्षा पाटवकर, तृतीय वैभव कवडे. अभिनय पुरुष प्रथम विजय मस्के, द्वितीय प्रतीक तांदळे, तृतीय अभिजित केंगार. अभिनय स्त्री प्रथम अक्षता साळवी, द्वितीय अपर्णा पवार, तृतीय श्रावणी पडवी. अभिनय गुणवत्ता प्रमाणपत्र दर्शना गुड्डू.
या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत, प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर, अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष किरण लोंढे आणि अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सर्व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले.
खरं तर या दोन एवढ्या चांगल्या भाषणानंतर तुमच्या श्रोत्यांची जी मानसिकता तयार झालेली आहे ती बदलावी असं मला वाटत नाही, कारण आज संवेदनशीलता हे शिक्षणाचा पराभव होत चाललेला आहे, संवेदनशीलता संपत चालली, पण तसा मी संवेदनशील आहे. आता संयोजकाने खरं तर जे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत त्यांनी खरं तर महाराष्ट्राला खूप मोठी अपेक्षा ज्यांच्याकडून आहे असे माननीय सचिन गोस्वामी सर आणि दुसरे जे पुरस्कार प्राप्त आहेत की ज्यांच्या या पुरस्कार मला वाटतं निवड समिती सलगर साहेब असतील, आमचे कमटम साहेब असतील किंवा फुलमामडी सर आहेत, निवड समितीनं हा पुरस्कार असा निवडलाय, आपल्या अस्तित्व मेकरचा सलगर साहेब किरण सन्मान नाही आहे तर पूर्ण दादा सोलापूरकरांचा सन्मान आहे. त्या दोघांचं भाषण दादा असतील, निंबर्गी सर असतील, बडवे साहेब असे खूप शांत लक्षपूर्वक ऐकत होते. सलगर सर, किरण सर, मला आता फोन आला स्टेजवर किरण सरांचा, पण किरण सरांचा जीव माझ्यावर जास्त. सर सहज म्हणले तरी सलगर सर सहज अध्यक्षपद सावंत सरांनी स्वीकारलं, तसं नाही ते खरं.
आता काय करणार?
मी एवढं सांगेन की भाषणाचा तर गाडी पुढे आहे, पण किरण सरना आणि सलगर सरला हे माहित नाही मी थोडा माझा अधिकार वापरलाय गडबडीत. माझा जो वेळ आहे खाजगीमध्ये त्या दोघांना मी सांगून ठेवलं की तुम्ही कसं बोलताय, काल मी पूर्ण ऐकलं होतं, आपल्या सोलापूरकरांना खूप चांगलं मिळावं हे त्याच्या पाठीमागचा माझा हेतू होता, त्यामुळं माझ्यातला वेळ बऱ्यापैकी त्यांना मी देऊन टाकलेला आहे. जरी अध्यक्ष भाषण माझ्याकडे असलं तरी सुद्धा संयोजकाच्या वतीनं ज्येष्ठ म्हणले, परंतु घारे सर तुमच्या भाषेमध्ये मी नाट्यशास्त्रातला त्या व्याकरणापर्यंत अजून पोहोचलेलो नाहीये, कालच्या ऐकून अजून ग्रामरपर्यंत सुद्धा नाही नाट्यशास्त्रामध्ये. तर तसं नाट्यप्रेमींना प्रोत्साहन देणारा बालपणापासून तसा प्रज्ञा अत्रेंचा प्रभाव माझ्यावरती जास्त आहे आणि गडकरी साहेबांचं थोडासा किरण माझ्यावर प्रभाव जास्त आहे. तुम्ही मला ह्या बॅनर, कटआउट आणि फ्रेममध्ये कसा काय मला अडकवलं हे सुद्धा मला कधी कधी विशेष वाटतंय. मी सहजासहजी किरण असा अडकणाऱ्यापैकी नाहीये. आणि कर्तृत्व बॅनर कटआउटनं कुठलाही माणूस मोठा होणार नाही, तो त्याच्या कर्तृत्वावरच मोठा होतो. काही जणांची नावं घेण्यासाठी, आभाराच्या कामासाठी, आणि खरं तर माझा जो किरण व्हिडिओ होता, माझी मनापासून इच्छा होती व्हिडिओ द्यायचा नाही, शेवटच्या 10 मिनिटात गडबड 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 करून किरण मला पाठवून दिलं आणि मी समजून घेतलं. आतापर्यंत सलगर साहेब जे अध्यक्ष होते, हा घरचा अध्यक्ष होण्याचा फायदा आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंतचे सगळे अध्यक्ष बाहेरचे गेले, बरीचशी लोक जाणकार आहेत. बालपण माझं ग्रामीण भागामध्ये गेलं, सलगर बुद्रुक या ठिकाणी. आई वडिलांचे शेतकरी कुटुंबामध्ये जन्म, गरीब कुटुंबामध्ये जन्म झाला. आई वडिलांचे संस्कार, सोलापुरात आलो. सोलापुरात माझ्या साक्षीला इथं रणजित समोर बसलाय, बडवे साहेब आहेत आमचा, रवी हलसकर असेल, निकम सर असेल, जतचे आमदार विक्रमदादा, आमचा सगळा हा ग्रुप असायचा. त्यातनं भेटलो, गडबडीमध्ये असं झालं, या रणजितनं मला प्रमोद बरोबर आणून जोडलं आणि मी या महोत्सवाचा अध्यक्ष नसून पहिल्यांदा अस्तित्व मेकरचा पहिला सभासद आहे, याचा मला अभिमान आहे. दादा, आज आपल्या 8 संस्था आहेत, आपण तिघं चौघं जवळपास शहरातले आणि बाकीचे बी म्हणजे जवळपास जबाबदार पदाधिकारी आहेत. पण मला सांगायला अभिमान वाटेल, किरण सारखं एवढं कमी वयाचं पोरग, खंबीर साथ सलगर सरांची मला जाणीव आहे, एवढा मोठा कार्यक्रम आज तुम्ही सोलापूरकरांना दिलाय. दादा, ह्या 8 शाखेपेक्षा सुद्धा सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये बलाढ्य काम करणारी जी संस्था आहे, हे अस्तित्व मेकर आहे, हे ठासून सांगायला मला अभिमान वाटेल. शिवबा ते छत्रपती असेल किंवा मराठी बाणा असेल, कितीतरी उदाहरण आहेत. आपण सुद्धा निश्चितपणे या ठिकाणी संयोजकाचं मी कौतुक करतोय. दुसरा एक मुद्दा मला असा वाटतो की जे दोन आज पाहुणे आहेत, विशेषतः घारे सर, माझ्यावर मी जवळपास शिक्षण, कला, क्रीडा, नाट्य, सहकार, कृषी, पत्रकारिता, व्याख्यान बऱ्याच कार्यक्रमाला असतो मी, सारखं 2 महिन्यात 7-8 वेळा असतो. पण मला तुमचा जो प्रभाव आहे, पवार साहेबांच्या प्रभावामुळे मी सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो, सगळ्या क्षेत्रामध्ये सहज वावर आहे माझा. पण तुमचा 2 तासातला प्रभाव माझ्यावर एवढा आहे, नाट्य क्षेत्रातला बडवे साहेब पद्य आणि गद्य जाणणारा हा एक अभिनेता आहे, रंगसाधक माननीय दिलीप घारे सर. मला वाटतं गद्यच कळायचं नाना पाटेकर सरांना, बच्चनला, अरे पण ह्या माणसाला पद्य सुद्धा नाटकातलं कळतंय. खूप मोठा विषय हा. दादा निंबर्गी सर लक्षपूर्वक ऐकायचे. मी घारे सरांना काल मी विनंती केले, पण मी आज स्टेजवरती विनंती करतो, घारे सर तुम्ही शब्द दिलाय, मला वाटतं गुरव सर इथं कुठं बसले मला माहित नाही, आमचे गुरुवारी होळकर साहेब सुद्धा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. जे आमच्या सोलापूरमध्ये तुमच्या भाषेमध्ये 50-60 नंतर दादा ज्यांना ज्यांना फुलमामडी सर कळतंय थोडं, अशी एक 25ची टीम आम्ही सगळी म्हणून काढणार आहे. आणि ह्या 25 मधले शिष्य खूप तळमळीने तुमच्याविषयी बोलत होते, त्यांच्या समोर तुमचा शब्द आहे. आमची 25ची जी टीम आहे, ह्या 25च्या टीम मधून सोलापूरमध्ये प्रचंड टॅलेंट आहे. आमचे 5 माणसं मुंबईला पाठवा, 5 माणसं व्यावसायिक रंगभूमीला मुंबईला पाठवा, ही अध्यक्ष नात्यानं सोलापूरकरांना माझ्या अपेक्षा आहे.
क्या बात है.
घारे सर, तुम्हाला पाहिजे ते सपोर्ट मला तो सलगर सर, दादा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एलगुलवार सर, दासरी सर नेतृत्व करणारे माणसं आहेत. सोलापुरात आल्यानंतर रणजितच्या माध्यमातून परत दासरी सरांनी मला सहकार्य म्हणून संधी दिली, परत फुलमामडी सरांनी बालरंगभूमीवर संधी दिली सहकार्य म्हणून, समृद्धी कलामंचची स्थापना केली, नाटक वगैरे बऱ्याच गोष्टी इतर क्षेत्रामधलं भरपूर मला कळतंय. पण तुमच्या दोघांच्या भाषणातून प्रचंड मार्गदर्शन, गायडन्स, आमच्या सोलापूरकरांशी स्नेह ठेवावा अशी कळकळीची विनंती महोत्सवाचा अध्यक्ष नात्यानं मी करतोय आणि त्याला तुम्ही जास्तीत जास्त मान्य करावं असं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं कळकळीची विनंती करतो. त्यानंतर आता हे बाहेरचे जे टीम घेऊन आलेत नाट्य संस्थावाले, त्यांचा आभार आहे. पण हे करत असताना बऱ्याचशा टीम केवळ लेखक नसल्यामुळे मोडतात. सर्व टीमला लेखक कंपल्सरी आपल्या टीम मधला ज्वलंत आणि जागृत ठेवावा, अद्ययावत ठेवावा अशी एक अपेक्षा करतो. आणि आपल्याला या ठिकाणी आणखी एक माझी या कलावंत जे नाट्यसंस्था आले त्यांच्या वतीनं हे सर्वच मान्यवर आहेत. खरं तर मी अध्यक्षपदाचा व्यासपीठ जर बघितलं, सन्माननीय व्यासपीठ मांडलेलं आहे, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण मला जाणीवपूर्वक दादाला मी पाठीमागे सांगितलेलं होतं. सोलापुरात आल्यानंतर रणजितच्या माध्यमातून परत दासरी सरांनी मला सहकार्य म्हणून संधी दिली, परत फुलमामडी सरांनी बालरंगभूमीवर संधी दिली सहकार्य म्हणून, समृद्धी कलामंचची स्थापना केली, नाटक वगैरे बऱ्याच गोष्टी इतर क्षेत्रामधलं भरपूर मला कळतंय. पण तुमच्या दोघांच्या भाषणातून प्रचंड मार्गदर्शन, गायडन्स, आमच्या सोलापूरकरांशी स्नेह ठेवावा अशी कळकळीची विनंती महोत्सवाचा अध्यक्ष नात्यानं मी करतोय आणि त्याला तुम्ही जास्तीत जास्त मान्य करावं असं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं कळकळीची विनंती करतो. त्यानंतर आता हे बाहेरचे जे टीम घेऊन आलेत नाट्य संस्थावाले, त्यांचा आभार आहे, पण हे करत असताना बऱ्याचशा टीम केवळ लेखक नसल्यामुळे मोडतात. सर्व टीमला लेखक कंपल्सरी आपल्या टीम मधला ज्वलंत आणि जागृत ठेवावा, अद्ययावत ठेवावा अशी एक अपेक्षा करतो. आणि आपल्याला या ठिकाणी आणखी एक माझी या कलावंत जे नाट्यसंस्था आले त्यांच्या वतीनं हे सर्वच मान्यवर आहेत. खरं तर मी अध्यक्षपदाचा व्यासपीठ जर बघितलं, सन्माननीय व्यासपीठ मांडलेलं आहे, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण मला जाणीवपूर्वक दादाला मी पाठीमागे सांगितलेलं होतं, दादा हा हक्क आहे, सांगतोय दादा. तर यलगुलवार सर असतील, दासरी सर असतील किंवा राज्याची मंडळी असतील, हा दिवस रात्र रंगभूमीवरती काम करणारा दादा, घाबरू नका तुम्ही, दुसरं काय बोलत नाही मी. हा शिष्य निंबर्गी सर बी किरणचे गुरुच आहेत, दादा तुम्ही बी गुरुच आहे, आणि आता शिष्य या गुरुपेक्षा बी मोठा झालेला आहे, आणि किरण हा सुद्धा शिष्य 100% मोठा होणारच आहे. अस्तित्ववाल्यांचं मला 100% कॉन्फिडन्स आहे. मूळ मुद्द्यावर येऊ तर ही जी संस्था आहे, या संस्थेच्या वतीनं जो रंगभूमीवरती तासन तास मोजून 2 ते 3 मिनिटात माझं भाषण संपवणार आहे. रंगभूमीवरती तासन तास जो कंटिन्यूस काम करतो त्यांच्यासाठी क्रीडा क्षेत्राला ज्या पद्धतीनं नोकरीमध्ये आणि प्रवेशामध्ये आरक्षण आहे, असं आरक्षण कला क्षेत्रामध्ये मिळण्यासाठी सोलापूरकरांनी राज्य स्तरावरती सांस्कृतिक मंत्री, प्रधान सचिव यांच्याकडे राज्य लेवलला वारंवार पाठपुरावा करावा अशी अपेक्षा ठेवतो. त्यानंतर परीक्षक जे आहेत, नाही मला मुंबई पुणे तर टीम जास्त आहेत खात्री आहे, परीक्षक सचिन गावडे सर आणि आपले प्रवीण डाळिंबकरांचा संबंध 2 दिवसाला, तर त्यांनी त्यांच्या नजरेतनं काय सुटलंय असं मला वाटत नाही. 100% परत तुम्ही वारंवार सोलापूरशी स्नेह ठेवावा. तुम्हाला खायला खूप आवडतं मला माहित आहे, त्यांना खान दिलेलं आहे. पुढं त्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे, जे कलावंत, एक मिनिट, जे कलावंत एवढं मोठं व्यासपीठ अस्तित्व मेकरच्या सर्व सहकाऱ्यांनी, सर्व समितींनी, अध्यक्ष म्हणून आभार मानावं लागतंय मला, तर सर्व 15 समित्या ज्या आहेत, विशेषतः भोजन समिती, याचा अर्थ बाकीच्यांनी काम केलं म्हणत नाही. सलगर सर, मला वाटतं तुमच्या घरच्यांनी त्यात लक्ष घातलं होतं, लक्ष आहे. तर एवढं चांगलं भोजन आणि एवढा चांगला कार्यक्रम या सर्व टीमनं सोलापूरकरांना दिला. आणि परत एकदा सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले आणि सर्वांनी सहकार्य केलं, याबद्दल असेच कार्यक्रम सलगर सर, अस्तित्व मेकर्स मी आहे, तर असे कार्यक्रम यशस्वी व्हावे, मोठे मोठे कार्यक्रम यशस्वी व्हावे. परत एकदा सोलापूरकरांच्या वतीनं विशेषतः सचिन गोस्वामी सर असतील, घारे सर असतील, दोन्ही परीक्षक असेल, यांना महोत्सवाचा अध्यक्ष या नात्यानं मी त्यांचे आभार मानतो.